श्रेयवादातून रखडलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन संपन्न. कुंभोज तालुका हातकणंगले येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत दोन हजार एक एकवीस साली तयार होती. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर साळे यांनी बरेच वेळा कधी उद्घाटन घेता असा सवाल सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांना करत असत. तेथून ते सदस्य सरपंच गावात आले की गावातील नागरिकांना सांगायचं, अजून डॉक्टर साळे म्हणतात वेळ लागेल. हा काय प्रकार चालला हे पाहण्यासाठी सर्व पत्रकार मंडळी डॉक्टर साळे यांना भेटले. तेव्हा कळाले की गावातील गटातटाच्या राजकारणामुळे या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन लांबणीवर चालले आहे. मग पत्रकार मंडळींनी जोर धरला व ताकदीने वारंवार बातम्यांचा भडीमार केला. तेव्हा या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन घ्यायचे ठरले. त्यानुसार सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे त्या परिस्थितीत उद्घाटन घ्यायचे ठरवले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच स्मिता चौगुले, शुभ हस्ते खासदार धैर्यशील माने, आमदार राजूबाबा आवळे, आमदार प्रकाश आवाडे, प्रमुख उपस्थितीमध्ये हजर असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासो पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी सी पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोकराव माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, प्रवीण यादव, पद्माराणी पाटील, कुंभोजगावचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद दातार, आरोग्य अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र कुंभोज डॉक्टर राजीव गोडबोले, माजी पंचायत समिती सदस्य संपना पांडव, नर्मला माळी, गटनेते बाबासो चौगुले, किरण माळी, प्रकाश पाटील, आजी माजी सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, हातकणंगले आरोग्य विभागातील संजय पुजारी, डॉक्टर, नर्स, कर्मचारी, आशा सेविक, स्वयंसेविका, कुंभोज पथकातील नर्स व कर्मचारी सर्वजण उपस्थित होते. उद्घाटन होण्यापूर्वी दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा सालातील ग्रामपंचायत बॉडीने दोन हजार चोवीस सालातील चालू बॉडीस धारेवर धरले. ते म्हणाले, प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी शिवाजीनगर परिसरातील ठरलेल्या जागेसाठी खूप कष्ट घेतले आहे. तेथील अतिक्रमणे आम्ही हटवली आहेत. तरीसुद्धा कार्यक्रम पत्रिकेवर आमचा उल्लेख आपण केलेला नाही. हे तुम्ही बरोबर केला नाही. तेव्हा गटनेते किरण माळी यांनी आमची चूक झाली आहे, आम्हाला माफ करा म्हणून माफी मागितली व या आठवड्यात दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा बॉडीचा ब्लॅकबोर्ड केला जाईल असे वचन दिले. तेव्हा वातावरण शांत झाले. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव यांनी तीन कोटी सत्तर लाख कुठं व कसे खर्च झाले या संदर्भात सर्व पत्रकार बंधूंना मुलाखत देणार म्हणून काल रात्री शब्द दिला होता. तो त्यांनी आज पूर्ण केलेला नाही. आम्ही मुलाखत घेणार म्हटल्यावर तेथून पळ काढला. अशा या वागण्यामुळेच पस्तीस हजार लोकसंख्या असलेल्या गावातून उद्घाटन प्रसंगी शंभर लोकसुद्धा हजर नव्हते. याचा इलेक्शनवर फार मोठा फरक पडणार असे चित्र दिसून येत होते.
गोरगरिबाला लुटून कोणी मोठा होणार नाही, मोठा झालाच तो सुखी राहणार नाही, अशी चर्चा कार्यक्रमात उपस्थित असलेल्या नागरिकांच्यात होत होती. नावालाच का तीन कोटी सत्तर लाखाचे डिजिटल बोर्ड लावले, असा सवाल सुद्धा नागरिकातून होत होता. यावेळी माजी उपसरपंच जहांगीर हजरत यांनी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दातार यांच्याकडे पासष्ट वर्ष वय असणाऱ्या व्यक्तींना कुंभोज आरोग्य केंद्रात दाखला देण्यात यावा अशी मागणी केली. या उद्घाटन प्रसंगी कुंभोजमधील बारा पत्रकार उपस्थित होते. यांच्या प्रश्नाला उत्तर देता येणार नाही म्हणून प्रवीण यादव मुलाखतीस थांबले नसावेत, अशी ही उलटसुलट चर्चा कार्यक्रमाच्या ठिकाणी होत होती. जेव्हा प्रवीण यादव भाषणासाठी उभे राहिले तेव्हा खासदार आणि आमदार निघून गेले. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.
ही कुंभोज गावची नाळ ही माने कुटुंबाशी सातत्यानं जोडली गेलेली आहे आणि आजही या निमित्तानं अनेक वर्षांनी सगळ्या वास्तूच्या नूतनीकरण, आतलं इंटेरियर व्हावं आणि त्याच्यामध्ये व्यवस्थापन या ठिकाणी तयार व्हावं याच्यासाठी दीपकजी केसरकर साहेबांच्या माध्यमातून आपण अडतीस लाख रुपये दिले. आणि मग वास्तू नुसती तयार होऊन चालणार नाही, तर तिचं व्यवस्थापन लागण्यासाठी जी गरज आहे ती देण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं. गुणवत्ता त्याची टिकून राहते. आणि मला आनंद आहे की आज बरेच दिवस हे पेंडिंग पडला होता विषय. मगाशी अरुण पाटील साहेबांचं आगमन झालं, ते वेळाने आले. परवा कोल्हापूरला मला एका कामानिमित्त भेटायला आले. पॅटर्न प्रमाणे अजूनही या ठिकाणी लोक आपल्याकडे इथं उपलब्ध नाहीत. म्हणजे तिथं ओटी तयार केली, पण ओटीमध्ये ऑपरेशन करणारा डॉक्टरच नाही. आपल्याला जर व्यवस्था लावायची असेल तर इथं माता, गरोदर मातांची या ठिकाणी प्रेग्नन्सीच्या
साडेतीन कोटी रुपये या पाच वर्षामध्ये कुंभोजसाठी दिलेला आहे. प्रवीण, विनोद, विनोदला माहित आहे की साडेतीन कोटी रुपये, बरोबर आहे ना?
असं नाही म्हणजे आम्ही ते सांग काय आहे, पण राजूबाबांना पण तुम्ही पाठवला, खासदारांना पण पाठवला, पण कदाचित थोडंसं ही सर्वजण ऐकायला बसले तर नाही तर ऐकायला तर मला वाटतं अशा आमच्या भगिनी आरोग्याचे कर्मचारी आहेत, बाकी सगळेच आता खासदार आणि आमदारांच्या बरोबर निघून गेले आणि जी काही परिस्थिती आहे ते थोडंसं आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं धन्यवाद.